Hello students, welcome back to our YouTube channel Sarika Teacher. Today we are going to learn a new poem, Godhadi, from standard 8. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गोधडी ही कविता बघणार आहोत. कवितेचे कवी आहेत डॉक्टर कैलास दौंड. कवीचा परिचय बघूयात. मराठी ग्रामीण कादंबरीकार, ग्रामजीवनातील वास्तवांचे चित्रण करणारे लेखक, कवी म्हणून हे प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पानधुई व कापूसकाळ या कादंबऱ्या, उसाच्या कविता, वसान, भोक सरू दे उन्हाचा, अंधाराचा गाव माझा हे कविता संग्रह, एका सुगीची अखेर हा कथासंग्रह, तरोळीचं पाणी हा ललित लेखसंग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध. लेखनासाठी 25हून अधिक साहित्य पुरस्कारांनी सन्मानित. गोधडी हे केवळ पांघरूण नव्हे, तर दारिद्र्याने पोळलेल्या जगण्यावर फुंकर घालणाऱ्या प्रेमाचा, मायेचा स्पर्श होय. गोधडी हे आईवडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गोधडी म्हणजे निष्ठेने, प्रेमाने जगण्याचा वसा आहे, याची जाणीव ही कविता करून देते. याचे मर्मस्पर्शी, भावस्पर्शी चित्रण प्रस्तुत कवितेतून कवीने केले आहे. प्रस्तुत कविता उसाच्या कविता या काव्यसंग्रहातून घेतली आहे. कविता वाचूयात. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका, गोधडी म्हणजेच गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे किंवा आईला बापाने घातलेल्या फाटक्या लुगड्याचे. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात, बसलेल्या दाटीवाटीने, आईने दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामाने घेतलेला भाच्याचा जीर्ण कुडता, माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं, आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या. आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब. फार सुंदर अशी कविता आहे. गोधडी म्हणजे जुन्या लुगड्यांचे, जुन्या धोतरांचे किंवा जुन्या फाटक्या कपड्यांचे चौकोनी त्रिकोणी तुकडे जोडून एकावर एक ठेवून शिवलेली चादर, चिंध्या म्हणजेच लक्तर झालेलं कापड. आता गोधडी म्हणजेच काय, तर जुन्या फाटक्या कपड्यांचे चौकोनी त्रिकोणी तुकडे करून एकावर एक ठेवून ते शिवून घेतलेले असतात. आता कवितेचा आपण भावार्थ बघूया. गोधडी म्हणजेच नसतो चिंध्यांचा बोचका, गोधडी म्हणजेच गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे.
चिंध्या म्हणजे काय तर लक्तर झालेलं कापड, बोचका म्हणजे गाठोडं, माया म्हणजे प्रेम, ऊब म्हणजे प्रेमाचा स्पर्श. तर या कवितेत कवीने कुटुंबाच्या कष्टाचं, जिव्हाळ्याचं, प्रेमाचं प्रतीक दाखवलेलं आहे. आणि इथे कवी सांगतात की गोधडी म्हणजेच चिंध्या जोडून केलेलं गाठोडं नाही किंवा शिवलेली चादर नाही, तर ती केवळ कोणती मामूली चादर नाही, तर त्यात माया, आईचं प्रेम असतं. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोत्राचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. अस्तर म्हणजे काय तर कापडाच्या आत कापड लावून शिवलेला कपडा त्याला म्हणायचं. धोतर म्हणजे एक वस्त्र नेसायचं, लुगडं म्हणजे नऊवार साडी. तर गोधडीच्या आत लपेटून शिवलेलं कापड म्हणजे गोधडीवरचे अस्तर असते. आणि ह्या अस्तर वडिलांच्या फाटलेल्या धोत्राचे किंवा आईच्या फाटक्या लुगड्याचे असते. गोधडीवर जणू आई वडिलांची मायाच लपटलेली असते. आत आता बघूया गोधडीत काय असतं. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटीवाटीने, आईने दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, त्यात असतो मामाने घेतलेला भाच्याचा जीर्ण कुर्ता, माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या. गोधडीच्या आत काय काय असतं त्याचं वर्णन कवीने इथे केलं आहे. आता इथे शब्द बघूया. दाटीवाटीने म्हणजेच काय तर गर्दी करून, दटावून म्हणजेच मुद्दाम होऊन, भाचा म्हणजेच काय तर बहिणीचाच मुलगा, जीर्ण म्हणजेच खूप जुना, कोपरी म्हणजे पुरुषाने अंगात घालायचं वस्त्र. तर गोधडीच्या आत आईने दाटीवाटीने बसवलेल्या अनेक चिंध्या असतात. त्या फक्त चिंध्या नसतात, तर त्यात मामाने भाच्याला प्रेमाने घेतलेला एखादा जीर्ण झालेला सदरा असतो, आईने माहेराहून आणलेला लुगड्याचा एखादा तुकडा असतो. तसेच पहिल्या मकर संक्रांतीला बाबांनी आईला प्रेमाने घेतलेल्या तिच्या लाडक्या लुगड्याचे थिगळ असतात, बाबांनी वापरलेलं व जुनं झालेल्या कोपरीच्या बाह्या असतात. हे सर्व कपडे आईने आपल्या आठवणीच्या सुईने गोधडीत शिवलेलं असतं. आईने ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतोच चिंध्याचा बोचका, ऊब असते ऊब. आईने हे सगळं स्मृतीच्या सुईने शिवलेलं असतं, म्हणून काय म्हणतात ते गोधडी नसते हा चिंध्यांचा बोचका, त्यामध्ये ऊब असते. म्हणूनच इथे कवी आपल्याला सांगतात की गोधडी म्हणजेच काय, तर चिंध्यांचा बोचका नसतो, तर संसाराला हातभार लावलेल्या आईवडिलांचे कष्ट, घाम, अश्रू, श्वास, प्रेम, जिव्हाळा या सगळ्यांची मायेची ऊब गोधडीत सामावलेली असते. कवी डॉक्टर कैलास दोंड यांनी गोधडी या कवितेत आई वडिलांच्या कष्टमय संसाराचे चित्रण गोधडी या प्रतीकातून साकारले आहे. आई वडिलांच्या मायेच्या भावना या गोधडीत सामावलेल्या असतात. I hope ही कविता तुम्हाला समजली असेल. या कवितेचे प्रश्न उत्तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.